आरोग्यास हानिकारक असल्यामुळे राज्यात गुटखा बंदी असताना सोलापूर शहरात सर्रास अवैध गुटखा व मावा विक्री जोमात सुरू आहे. या खुलेआम विक्रीबाबत अन्न औषध प्रशासनाची नजर मेल्याचे दिसून येत आहे. तंबाखूजन्य पदार्थ गुटखा आरोग्यास हानिकारक असल्यामुळे त्यापासून कर्करोगासारखे गंभीर आजार होतात. या पदार्थांचे सेवन करणाऱ्याला सावधानतेचा इशाराही गुटखा तंबाखूच्या पुड्यांवर नमूद केले जाते. तरुण पिढी, नागरिक यापासून होणाऱ्या जीवघेण्या आजारापासून वाचावे यासाठी शासनाने यावर बंदीही घातली आहे. तरीही सोलापूर शहरात सर्रास बोगस गुटखा व ओला व सुका मावा विक्री सुरू आहे. सोलापुरात बोगस बंदी असताना बोगस डुप्लिकेट गुटखा पाठवला जात असल्याची विश्वसनीय माहिती आहे. परंतु सोलापूर शहरातच मुख्य कार्यालय असलेल्या अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांना हे दिसत नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शहरात दुपारी तीनच्या सुमारास गल्लोगल्ली बोलेरो पिकअप या वाहनातून दिवसभरात सात ते आठ फेऱ्यामध्ये पाचशे पोती गुटखा शहरात येतो. त्याचे दुचाकी ऑटोने तालुक्याच्या विविध भागात वितरण केले जाते. गुटख्यामुळे देशाचे भावी आधारस्तंभ असलेल्या तरुण पिढीचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढत असून युवा पिढी यात वाया जाताना दिसत आहे. पोलीस, अन्न औषध प्रशासन विभागाने गुटखा विक्रीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे सर्रास विक्री सुरू आहे. प्रत्येक चौकात पुड्या मिळतात, हे ना पोलिसांना दिसते ना संबंधित विभागाला. मटका बंदीनंतर आता प्रशासन गुटखा व मावा बंदी करण्यात यशस्वी होतील का हे पाहणे गरजेचे आहे. सात रस्ता, विजापूर वेस, कुंभार वेस, स्टँड परिसर, रेल्वे स्टेशन परिसर व सर्व दुकानात गुटखा छुप्या पद्धतीने विक्री सुरू आहे.